जिथे टेकावा माता अशी सहकारातील अद्वितीय गाथा म्हणजे श्रद्धेय मोठे मालक. त्यांच्या पुतळा अनावरणाचा समारंभ या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रास्ताविक करण्याची विनंती पांडुरंग परिवाराचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक यांना.
नमस्कार. आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते ज्यांनी त्याग, सेवा, समर्पण याचे साक्षात मूर्तिमंत उदाहरण असणारे आपल्या सर्वांचे दैवत स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक अर्थात थोरले मालक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण समारंभाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, माझे आणि आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब, मोठ्या मालकांचे सहकारी आदरणीय विजयदादा उपस्थित केलं ते त्यांचे सगळे सहकारी, पांडुरंग परिवारातील सर्व वडीलधारी मंडळी, कार्यकर्ते, पत्रकार भगिनी बंधूनो आणि तरुण सहकारी मित्रांनो, पांडुरंग परिवाराच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं, मुख्यमंत्री महोदयांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. या नामदेवरायांच्या ओळी या निमित्तानं सतत मनात येत आहेत. जन्मोजन्मीचे पुण्य म्हणून मोठ्या मालकांच्या कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. आपण सगळे सहकारी त्यांच्याबरोबर काम करत होतो. याला पूर्वजन्मीचे सुकृत म्हणा अथवा म्हणू नका, परंतु असं नेतृत्व आपल्याला लाभलं हे आपलं सगळ्याचं परम.